बांदा मुस्लिमवाडी येथील रहिवासी आफताब कमरुद्दीन शेख वय 38 यांनी काही दिवसांपूर्वी व्हिडिओ बनवत राहत्या घरी गळफास घेत आत्महत्येचा प्रयत्न केला. उपचारादरम्यान सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून गोवा बांबोळी येथे नेत असताना त्याचे निधन झाले. मात्र त्याने आत्महत्यापूर्वी बनवलेला व्हिडिओ नातेवाईकांच्या हाती लागला. त्यात बांदा येथील काही जणांची नावे घेतली. ते आपल्या आत्महत्येस जबाबदार असल्याचा उल्लेख केल्याने नातेवाईक संतप्त झाले. जोपर्यंत त्या सर्वांवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका त्यांच्या कुटुंबियांनी घेतली होती. दरम्यान या प्रकरणावर कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. रोहित पवार म्हणाले, कट्टरपंथी आणि भाजप कार्यकर्त्यांचा उच्छाद ठोकायला गेला असून सावंतवाडीमधील बांदा येथील फुल विक्रेता आफताब शेख या तरुणाने स्थानिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली. यापूर्वी त्रास देऊन 8 महिने त्याला फुलाचे दुकान सुरू करू दिलं नाही, त्यामुळे कुटुंबही अडचणीत आलं. दुकान सुरू करण्याचा प्रयत्न केला तर त्रास देण्यात आला आणि याच जाचाला कंटाळून त्याने आत्महत्या केली. ही आत्महत्या नाही तर सरकार पुरस्कृत हत्याच आहे. कट्टरपंथी उजवे असो किंवा डावे, दोन्ही लोकशाहीसाठी मारकच आहेत. गृहमंत्र्यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन या कथित कट्टरपंथीयांवर कठोर कारवाई करून त्यांना वेसण घालावी, अन्यथा लोकांनीच यांना रस्त्यात तुडवलं तर त्याची जबाबदारी सरकारवर राहील, असंही रोहित पवारांनी नमूद केलं. या घटनेनंतर वकील संदीप निंबाळकर हे आक्रमक झाले. अल्पसंख्याक लोकांवर वेळोवेळी अन्याय केला जात असल्याचा आरोप यावेळी ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केला. राजकीय व्यक्तींच्या दबावाखाली पोलीस यंत्रणा राबत असून गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नसल्याचे त्यांनी सांगितले.